सगळ्यांची कुंडली आहे. तुम्ही आमदार लोकांना, तुमची पण कुंडली माझ्याकडे आहे. काम बरोबर नीट करा. करत नाही असं मी म्हणत नाही, पण येणारा काळ आता लोकांच्या समोर जाण्याचा आहे. बाकी लोक इच्छुक आहे.
नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सडक अर्जुनी येथे राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता मेळावा व किसान संमेलन थाटात संपन्न. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुका स्थित पंचायत समितीच्या समोरील पटांगणावर भव्य कार्यकर्ता मेळावा व किसान संमेलनाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस भंडारा व गोंदिया जिल्ह्याच्या वतीने 7 मार्च रोजी करण्यात आले होते. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम, माजी आमदार राजेंद्र जैन, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, आमदार राजूभाऊ कारेमोरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या कार्याचा आढावा म्हणून “मनोहर पर्व” पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांचे सह पत्नी स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर मंचावर उपस्थित पाहुण्यांचे विशाल पुष्पमालेने देखील भव्य स्वागत करण्यात आले. तर शाल व श्रीफळ आणि मोमेंटो देऊन अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच आमदार महोदयांनी विधानसभा क्षेत्रात झालेल्या विकास कामांचा आढावा घेतला व जिल्ह्यातील अनेक अडचणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सांगितले.
मी जेव्हा कार्यकारी अभियंता आणि अधीक्षक अभियंत्याची चर्चा केली तेव्हा मला सांगितलं 40 ते 45 कोटी रुपये जर राज्य सरकारने दिले तर हे सगळे आपले जलाशय जे अपूर्ण अवस्थेमध्ये आहेत, जे अत्यंत ठिसूळ अवस्थेमध्ये आहेत, तर यांना दादा खऱ्या अर्थाने आपण दिशा देऊ शकाल. 191 कोटीचा मी हिशोब केलेला आहे. या पद्धतीने दादा सिंचनाची सोय जर वाढली तर माझ्या जिल्ह्यातला शेतकरी आहे आणि माझ्या मतदारसंघातला शेतकरी आहे तो 2 वेळा धानाचं पीक घेतो. आणि आपल्याला माहिती आहे, भाईजींना सुद्धा माहिती आहे की धान उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांची कशी अवस्था होते. आता दादा 8 तास वीज आमच्या शेतकऱ्यांना मिळते. आम्ही मागणी केली होती, मी आपल्याला पण भेटलो आणि फडणवीस साहेबांना सुद्धा भेटलो जे ऊर्जा मंत्री आहेत. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मला वाटलं आपण मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटलं पाहिजे, त्यांना सुद्धा भेटलो. तर आपण सर्वांनी मला सांगितलं की उन्हाळ्यामध्ये किमान 2 ते 3 महिन्यामध्ये 8 तासाच्या ऐवजी 12 तास आपण वीज पुरवठा करू. आजच्या प्रसंगी दादा मी आपल्याला फक्त एवढीच विनंती करतो की जर ह्या शेतकऱ्यांचा 8 ते 12 तास हा फक्त 2.5 महिन्याकरता जर हा कालावधी वाढवून दिला तर निश्चितच या परिसरातील शेतकऱ्यांना एक वेगळी संजीवनी मिळेल. त्या अर्थाने मी आपल्याला विनंती करतो आहे. आदिवासी योजनेबद्दल दादा मी आमदार झाल्यानंतर मी तुम्हाला एकदा बोललोही होतो, आता त्या मंत्र्याचं मी काही नाव घेत नाही, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी मंत्र्यांनी ज्या मतदारसंघातले जे आमदार नव्हते त्यांना निधी दिला होता आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये 41,000 आदिवासी कुटुंब नागरिक असताना, कुटुंब नव्हे मतदार असताना दादा मला त्यावेळेस मध्ये 1 कोटी सुद्धा मिळालेला नाही. मी आपल्याला सुद्धा आता पत्र देणार आहे आणि आदिवासी मंत्र्यांना सुद्धा पत्र देणार आहे की माझ्या मतदारसंघातला आदिवासींचा, मग ते ग्रामीण रस्ते असतील, सिंचनाच्या सोयी असतील, इतर काही प्रश्न असतील, तर याच्यासाठी दादा जो बॅकलॉग माझ्या मतदारसंघातला आदिवासी समाजाचा राहिलेला आहे त्या बॅकलॉगसाठी मला किमान आपण 20 कोटी रुपये उपलब्ध करून द्यावे अशी आपल्याला मी सुद्धा विनंती करतो आहे.
माझ्या जर शेतकऱ्याला आपण 0% व्याजाने पीक कर्ज देऊ शकलो तर तो सावकाराच्या दारात जाणार नाही. त्याला पाहिजे तशा पद्धतीने तो बियाणं घेईल, त्याला पाहिजे तशा पद्धतीने खतं घेईल, त्याला पाहिजे ती औषधं घेईल जी पिकांना मारायला लागतात ती, आणि त्या प्रकारे तो त्याचं उत्पन्न काढेल. 0% व्याज कधी पण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलं नव्हतं. आता मला सुनीलजींनी आल्यानंतर सांगितलं, दादा त्याच्यात जरा अडचण आली. अडचण काय आली? त्यामध्ये ते 6% तुम्हाला आत्ता भरावे लागतायत. 3% ते तुमची व्याजाची रक्कम केंद्र सरकार देतं, 3% व्याजाची रक्कम महाराष्ट्राचं राज्य सरकार तुम्हाला देतं. परंतु आता केंद्राने सांगितलं की आम्ही दुसऱ्या कुणाच्या हातात पैसे देणार नाही. जो पीक कर्ज घेणारा शेतकरी आहे त्याच्या अकाउंटला डीबीटी आम्ही करणार. त्याच्यामुळं आता तिकडचे 3% आणि आमचे 3% 6% तुमच्या स्वतःच्या डीबीटीच्या अकाउंटला येणार. तोपर्यंत मात्र ही अडचण निर्माण झालेली आहे. म्हणून काही काळाकरता, काही महिन्याकरता 6% तुम्हाला भरावे लागतायत, पण ताबडतोब नंतर ते तुमच्या अकाउंटला येतात, म्हणजे 0% व्याज त्याला बसतं.
सशक्तिकरण का कार्यक्रम हुआ, वो गढ़चिरौली जिले से शुरू किया गया ताकि पिछले जिले से हम मुंबई तक के विकास लेके जाना चाहिए. इस प्रकार का विचार का सरकार अपना सरकार है. ये सरकार तुम्हारा सरकार है, ये सरकार अपना सरकार है, काश्तकारों का सरकार है, ये पिछड़े वर्ग का सरकार है, SC ST का सरकार है और ये सरकार आपके लिए काम कर रही है. मैं आपको बताना चाहूंगा कि यहाँ पर जब मैं 2004 में जब राज्य मंत्री था अपना सामाजिक न्याय विभाग का, उस वक्त हमने जो नागपुर का जो दीक्षा भूमि है उसी मॉडल के ऊपर हमने 32 जिलों में 5.5 कोटी रुपया खर्चा कर कर हमने डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर सामाजिक भवन बनाने का काम उस वक्त 14 साल पहले हमने बनाया था। ये भी आप लोगों को मैं बताना चाहता हूँ। अगर आपको ये भी बताना चाहता हूँ कि नागपुर का जो एयरपोर्ट डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का जो नाम दिया गया है, ये भी हमारे मान्यवर नेता यहाँ बैठे हैं प्रफुल्ल भाई जी, उन्होंने जो यहाँ पर हमारे डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का नाम देने का काम किया। तो यहाँ पर हमारा जो सरकार काम कर रही है, चाहे वो ओबीसी हो, चाहे वो आदिवासी हो, चाहे वो एससी हो, सभी प्रवर्ग को लेकर काम करने का धोरण हमारे नेता अजित दादा पवार ने हाथ में लिया है।
आणि इमानदारीने काम करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता इमानदार आहे दादा. काही लोक असतात, त्याची चिंता करू नका. मला सगळं माहित आहे, सगळ्यांची कुंडली माझ्याकडे असते. तुम्ही काळजी करू नका, कोणाला असं वाटू नका की प्रफुल्ल पटेलांच्याकडे सगळ्यांची कुंडली आहे की नाही. सगळ्यांची कुंडली आहे. तुम्ही आमदार लोकांना, तुमची पण कुंडली माझ्याकडे आहे. काम बरोबर नीट करा. करत नाही असं मी म्हणत नाही, पण येणारा काळ आता लोकांच्या समोर जाण्याचा आहे. बाकी लोक इच्छुक आहे, त्यांनाही मी सांगतो, सगळ्यांनी बरोबर काम केलं पाहिजे. काय पाहिजे तर भाई मला हे पाहिजे, मला नोकरी पाहिजे, मला हे काम पाहिजे, ते काम पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. पाहिजे तर ठीक आहे, आम्ही आहो पुरवणारे, दादा आहे आमच्या सोबत. पण त्याचबरोबर पक्षाचा विकास, विस्तार, प्रामाणिक काम हे सगळ्यांनी केलं पाहिजे. या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काय आहे, किती ताकदवर आहे, हे सगळ्यांना आपल्याला मिळून दाखवून द्यायचं आहे.